कॉम्रेड, ऐनाच्या पी एस सीमध्ये जो काय प्रकार घडला अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि त्या प्रकरणाची आम्हाला लाज वाटते की अधिकाऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात पगार भेटत असून सुद्धा आज भंगार विकून खाण्याची परिस्थिती आली आहे. ज्या मुलांनी तो प्रकार उघडकीस आणला त्या मुलांचा आज आम्ही आमच्या मार्क्सवादी लेनिनवादी लालबावटा पक्षाच्या तर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
पण ती काय म्हणाली, तिचं त्याचं नाही झालं तर मग माझ्या पगारातून
आणि ह्या संदर्भात जिल्हाभरामध्ये, तालुकाभरामध्ये जिथे जिथे हा प्रकार घडत आहे, जुनं सामान विकून अधिकारी खाण्याचं काम करतायत, डॉक्टर असतील किंवा बाकीचे डिपार्टमेंट असतील, ह्या संबंध प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या भीक लागलेल्या प्रशासनाला, भीक लागलेल्या अधिकाऱ्यांना ह्या गोरगरीब कष्टकरी जनतेकडून भीक देण्यासाठी आमच्या पक्षाच्या तालुका कमिटीने आज असा निर्णय घेतलाय की येत्या शुक्रवारी तेरा जू तेरा जून रोजी डहाणू पारनाका सागर लॉज येथून आम्ही भीक मागायला सुरुवात करणार आहोत आणि ती जनतेतून भीक मागून आणि डहाणू पंचायत समिती गटविकास अधिकारी बी डी ओ मॅडम यांना ती भीक नेऊन देणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की ताबडतोब ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा आणि भीक लागलेल्या अधिकाऱ्यांना जो काय पगार येतो त्याच्यामध्ये ही भीक ॲड करा आणि त्यांना ती पगार द्या, परंतु गोरगरीब जनतेच्या पैशाने जे काय हे सामान आणलंय ते विकणं बंद करा.
मला काय अर्थ नाही, हे व्यवहार चुकीचा आहे वहिनीचा. मी माझ्या बहिणीला पण सांगितलं, पण माहिती आहे, ते तोंडावर बोलते आता मी तोंडावर बोलतोय. मला कसं नाही मला मला माझे पैसे देणार आहे की नाही देणार ते मला मला व्यवहार चुकीचा मला पटत नाही वहिनीच्या म्हणजे तिने त्यांच्याकडे कुठून गेले मला पण माहीत नाही, तिच्याकडे कुठून गेलेले, पण मला तिच्या वहिनीचं व्याज ते तुला पण माहिती आहे. पण हा व्यवहार तुझ्या बहिणीचा चुकीचा आहे, मला काय अर्थ नाही.
त्याच्यासाठी तुम्ही मोठ्या प्रमाणात सर्वांनी सामील व्हा असं आवाहन करतो. इथेच थांबतो.
आपल्याला भिशी म्हणावी लागते, आपल्याकडे पैसे नाही.
इन्कलाब जिंदाबाद.